रत्नागिरी जिल्ह्यातील टोक म्हणजे mandangad तालुका. नावाप्रमाणेच mandangad किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या या बसस्थानकापासून लागूनच असलेला mandangad killa हा येथील माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने अतिशय प्रसिद्ध आहे. आजच्या या दिवशी या किल्ल्यावर भव्य मोठ्या यात्रेचं म्हणा स्वरूप असतं आणि या निमित्ताने भरपूर सारे भाविक, तालुक्यातील, तालुक्याबाहेरील सर्व लोक या किल्ल्यावर आवर्जून उपस्थित राहत असतात. या किल्ल्यावर जाण्यासाठी सध्या चांगल्या पद्धतीने रस्ता तयार झाला असून तो गांधी चौकातून पुढे जात असतो. एकेरी वाटणारा रस्ता सद्य परिस्थितीत दोन गाड्या सहज क्रॉस होऊ शकतील अशा पद्धतीचा रुंद झाल्यामुळे यावर्षी म्हणावी तशी ट्रॅफिक या रस्त्यावर आम्हाला दिसली नाही. मजल दरमजल करत आम्ही मग किल्ल्याकडे जाऊ लागलो. जसं जसं उंची उंचीवरती जात होतो तसं तसं हवेत होणारा बदल, खाली डोकावून पाहत असताना शहरातील दिसणारं एक वेगळंच रूप आम्हाला एक फार वेगळंच वाटत होतं. आणि अशा रीतीने मंडणगडच्या धनगरवाडीकडून मग किल्ल्याकडे खऱ्या अर्थाने चढावाचा रोड चालू होतो. हा रस्ता अजून बऱ्यापैकी तसा चांगल्या परिस्थितीत केलं नाही तरी परंतु गाड्या सहज येऊ शकतात. आता आपण पाहतोय भरपूर सारी गर्दी या ठिकाणी आलेली आहे आणि आम्ही अखेरीस त्या ठिकाणी पोचलो. टोकापर्यंत गाड्या सहज जाऊ शकतात, किल्ल्यावरती सुद्धा गाड्या फिरू शकतात, परंतु आज मितीला होणारी गर्दी लक्षात घेता या ठिकाणी पोलीस यंत्रणेने गाड्या अर्ध्यातच उभ्या करण्याची सूचना केलेली आहे. म्हणून आम्ही तिथून सरळ चालत निघालो. आपण पाहताय सगळ्यांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या पद्धतीची दुकानेसुद्धा सजली होती. अर्थातच जत्रेचं स्वरूप आजच्या या दिवसाला असल्यामुळे या ठिकाणी खाद्यपदार्थांची, पाण्याची दुकानं, थंड पेयम, त्याचबरोबर इमिटेशन कटलरी अशा वेगवेगळ्या पद्धतीचे दुकानांची रेलचेलच होते. लहानांपासून आणि महिलांना तर खरेदीची नवी पर्वणीच या ठिकाणी म्हणावं लागेल. पण किल्ल्यावर येता क्षणी खऱ्या अर्थाने चाहूल लागते ते श्री गणेशाच्या दर्शनाची. आज माघी ganesh जयंतीच्या निमित्ताने ही रांग लांबच्या लांब होती आणि त्या रांगेतूनच आम्ही दर्शनासाठी मग या ठिकाणी दाखल झालो. आपण पाहताय, प्राचीन काळी असणारे हे मंदिर आता यावेळेला पुनर्बांधणीसाठी घेतलेलं आहे. तुर्तास पूर्ण काम न झाल्यामुळे आजचे उत्सव थोडंसं बाहेरच्या बाजूला याची अरेंजमेंट करण्यात आली होती आणि अशा पद्धतीने तिथेच रांग लावून दर्शन दिलं जात होतं. अखेरीस आमचाही नंबर लागला. रांगेत राहून बाप्पाचं दर्शन घेता आलं. त्या ठिकाणी नतमस्तक होत असताना खूपच मनाला समाधान वाटलं. मग तीर्थप्रसाद घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने killa भ्रमंतीसाठी मग आम्ही मोकळे झालो. नवयुवक तरुण मंडळ mandangad यांच्या माध्यमातून या सर्व हा उत्सव आयोजित केला जातो. दरवर्षाप्रमाणे येथील प्रसादच्या बरोबर महाप्रसादासाठी सुद्धा व्यवस्था केली जाते. वेगवेगळ्या सिस्टीममधले लोक या ठिकाणी महाप्रसादासाठी आवर्जून आपलं वेळ, पैसा या ठिकाणी दान करत असतात आणि त्याच पद्धतीने याही वर्षी काही दानशूर व्यक्तींनी महाप्रसादाचा भार उचलला होता. शक्यतो जर शहरातील व्यापारी वर्ग या ठिकाणी आवर्जून हा श्रमदान करण्यासाठी मोठ्या पद्धतीने पुढे आलेला आपल्याला बघायला मिळतो. भक्तांची मांदियाळी आणि बरोबर दुपारी 1-2 वाजल्यामुळे भुकेचे काहूर जसं पोटात माझं होतं आणि ही या महाप्रसादाची जी चव आहे ना, ही खरोखर आज बालपणापासूनही माझ्या मनात तर अतिशय भिनली गेलेली आहे. त्याच्यामुळे तो एकदा कधी खातोय असं होतं. आता आपण पाहतोय मस्तपैकी खिचडी, लोणचं असं या महाप्रसादाचं स्वरूप असतं. आणि आता तर बघतोय पोटभर पाहिजे तेवढा या ठिकाणी महाप्रसाद उपलब्ध होत होता आणि तो घेऊन आम्ही निवांत एका सावलीमध्ये खाण्यासाठी तिथे पोहोचलो.
गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तीर्थ प्रसाद घेतल्यानंतर आता महाप्रसाद सुद्धा आता मला मिळालेला आहे.
आपण पाहत असाल.
दरवर्षी या महाप्रसादाची जी ओढ आहे ना, या प्रत्येकाला लागलेली असते आणि त्याची एक चवच वेगळी आहे. श्रद्धेने यायचं, छानपैकी महाप्रसाद करायचा. आता बघताय तुम्ही, अगदी यावेळेला पोट भरून मिळेल इतक्या पद्धतीचा महाप्रसाद आहे. शेंगदाण्याची, त्याला आपण खिचडी म्हणूया आपण, छान पद्धतीचे शेंगदाणे, एकंदरीत चांगल्या पद्धतीची या ठिकाणी सर्व सोय या व्यवस्थापन मंडळीने केलेली आपल्याला बघायला मिळते.
mandangad किल्ल्याच्या मागचा हा जर भाग पाहिला तर खरोखर नैसर्गिक सौंदर्याची अनुभूती देणारा हा भाग म्हणावा लागेल. नव्याने झालेला आंबडवेकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग याचं हे विलोभनीय दृश्य, सिमेंट कॉन्क्रीटचा हा महामार्ग याचं विलोभनीय दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सदर दृश्य हे मौजे तुळशी येथील आहे आणि त्याला लागून असणारा हे तुळशीचं धरण या नैसर्गिक सौंदर्यामध्ये अजून एक नवीन भर पाडते. खरं अर्थाने बघायला गेलं तर हा रस्ता या धरणामध्ये जाऊन घुसला की काय असा एक भास होतो. आणि याच्या तिकडे पुढे जर पाहायला गेलं तर हाच रस्ता नागमोडे नागमोडे वळणे घेत पुढे पाचरळपर्यंत गेला दिसतोय. या ठिकाणी आपल्याला जी घरं बघायला मिळतात हा पाल्याचा भाग आहे. पाले गावठण, पाले बौद्धवाडी याचे हा भाग. साधारणतः हा जो मधला पॅसेज आहे या ठिकाणी जर धरण जर झालं तर खऱ्या अर्थाने mandangad आणि लगतच्या बऱ्याच गावांना पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकालात निघेल अशा पद्धतीचे जे खोरं आहे. हा जो डोंगर आपण म्हणतोय याला बावल्याचा डोंगर आम्ही म्हणतो. सद्यस्थितीत पाल्याच्या बाजूची भाग दिसते, दुसऱ्या बाजूने तुळशी आहे. केवळ या डोंगरामुळे तुळशी हे गाव पूर्णतः या ठिकाणून दिसत नाहीये. अर्थात हे माझं गाव आहे आणि एवढ्या दुरून गावाचं हे विहंगम दृश्य पाहताना निश्चितच मनाला आनंद वाटतो. रस्त्या त्या पायथ्यापासून दिसणाऱ्या पायवाटा तू आता जरी बऱ्याच लोकांचं येणं जाणं जरी कमी असलं तरी नेहमीची वर्दळ या रस्त्याने असते. हे सगळं काही वर्षापूर्वी भातशेतीचं क्षेत्र होतं. दुर्दैवाने आज गावाजवळची शेती कोण करायला मागत नाही, तर इतक्या लांब कोण येणार. त्या परिणामी इतकं मोठ्या पद्धतीचं भाताचं क्षेत्र आज कमी झालेल्या गावोगावी आपल्याला बघायला मिळतो. त्याचाच परिणाम म्हणून आज कोकणातला हा शेतकरी आज मुंबईकडे वळत चाललेला आहे. सह्याद्रीच्या ह्या सगळ्या डोंगररांगा जर आपण पाहिलं ना तर या ठिकाणी घोसाळे, आंबडवे इथून बघा नैसर्गाच्या कुशीमध्ये वसलेली ही गावं या ठिकाणावरून आपल्याला बघायला मिळतात.
प्राकृतिक सौंदर्य म्हणजे नक्की काय याचं जर उत्तर मंडळी आपल्याला हवं असेल ना, तर या अशा निवांत ठिकाणी बघा, बसा आणि बघत राहा या निसर्गाकडे, किती देणं दिलं आहे आपल्याला त्याने ते. ईश्वर परब्रह्म अल्ला वाहेगुरु यांनी काय दिलंय मला या प्रश्नाचं सकल उत्तर आपल्याला निश्चितच मिळेल. जगण्यासाठी जे हवंय ते या ठिकाणून आपल्याला मिळतंय. लांबच्या लांब अस्पष्ट होणाऱ्या सुद्धा ह्या पर्वतरांगा, ह्या प्रत्येकाच्या दरीमध्ये काही काही गावं वसलेली आहेत आणि हेच एक कोकणचं वैशिष्ट्य आहे. जवळ गेलं तरी तुम्हाला गावं दिसणार नाहीत. चला आता आपण पुढच्या एका वळणावरून आपण एक किल्ल्याची अनुभूती घेऊया. आता आपण आलेलो आहोत mandangad किल्ल्याच्या या दक्षिणेकडील बाजूस. पायथ्यालगत असणारं माहू गाव, खरोखर तिथून आकाशाकडे बघितल्यानंतर किल्ल्याचं टोक दिसतंय. अशा पद्धतीचं एक सुंदर दृश्य त्या गावात गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं. लहानपणापासून अनेक नाती या गावामध्ये असल्यामुळे नेहमीच येणं जाणं या गावाकडे राहत असते. या गावांचा हा सभोवतालचा हा परिसर आणि त्याचबरोबर राजवाडी आंबडवे या नॅशनल हायवेचं हे विहंगम दृश्य नागमोडी वळणाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आणि अशी ही वळणं म्हणजेच खरोखर कोकणचं प्राकृतिक सौंदर्य म्हणावं लागेल. आणि याच समोर जो परिसर दिसतोय हेच आमचं गाव, तुळशी गाव. अशा अवघड दरी खोऱ्यातून या घाटमाथ्यातून मावळे किल्ल्यापर्यंत कसे येत असतील हा सुद्धा एक पडलेला प्रश्न आहे. आणि खरोखर अजूनही आम्हाला आठवतंय, या अशा या धारेवरून आम्ही आमच्या गावाकडे जाण्यासाठी आजच्या या दिवशी याच ठिकाणावरून आम्ही नेहमी उतरत असतो. आज तसा तो मार्ग तेवढा चांगला वाटत नाही आहे, परंतु या मार्गावरून आम्ही कैक वेळेला उतरून आम्ही या समोरच्या डोंगराकडे गेलेलो आहोत आणि लागूनच आमचं गाव असल्यामुळे जाण्यासाठी हा लगतचाच मार्ग म्हणून याची आम्ही अग्रक्रमाने याची निवड करत असू. mandangad किल्ल्याच्या पूर्वेस आता आपण उभे आहोत. या ठिकाणी बघतोय mandangad शहराचा जो विस्तार आहे दिवसेंदिवस वाढत असलेला, याचं एक सुंदर असं दृश्य आपल्याला बघायला मिळते.
येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्याचा विचार या mandangadचा होऊ शकतो अशा पद्धतीचे काहीशा हालचाली या ठिकाणी आहेत. आणि तशाच दृष्टीने जिल्ह्याच्या दृष्टीने विस्तार कशा पद्धतीने पाहिजे तो खरं आपल्या सर्वसामान्य माणसाला ड्रोनमधून तर काय दाखवणं शक्य नाही किंवा पाहणं शक्य होणार नाही, पण या किल्ल्याच्या माध्यमातून आपल्या याचा mandangadचा हा विस्तीर्ण भाग कशा पद्धतीचा आहे हे आपल्याला सहज कळून येईल. खऱ्या अर्थाने खरोखर गड म्हटला तर हा एक निमुळताच भाग म्हणावा लागेल. त्याच्यामुळे विस्तारातला बऱ्याच मर्यादा आहेत. सरते शेवटी थोड्याफार प्रमाणात हॉस्पिटलची सुविधा, कोर्ट अशा पद्धतीचे एक नवनवीन रचना या ठिकाणी होत आहे. अजून अंतिम स्वरूप जरी इथे मिळालं नसलं तरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे लगतचं असणारं माहूगाव, परंतु या डोंगरदऱ्यांच्यामुळे इथेसुद्धा मर्यादा येत आहेत. याच्यानंतर या महामार्गात लगत असणारे इकडेचं दिसणारं नंतरचं तुळशी गाव हा सुद्धा या mandangad किल्ल्याच्या मधल्या भागामुळे इकडे सुद्धा विस्तार होणं कठीण आहे. परंतु मग विस्तार कुठल्या बाजूने होईल तर आता आपण बघतोय, तर आता आपण पाहतोय mandangadaपासून सलग भिंगळोली, धुतरोळी याच भागाकडे हा विस्तार सहज होऊ शकेल, कारण चांगल्यापैकी सपाट भाग ह्या mandangadaला लागूनच असल्यामुळे येणाऱ्या वेळेमध्ये बांधकाम, त्याच पद्धतीने रस्त्याची सुविधा ही चांगल्या पद्धतीची वाढत असलेली आपल्याला या भागाकडे बघायला मिळते. Mandangadaतलं अजून एक आकर्षण म्हणजे हाच तो महादुर्ग. जणू काय या किल्ल्याशी स्पर्धा करतोय की काय असा भास होतोय. याच्या टोकापर्यंत जाण्यासाठी जरी व्यवस्थित मार्ग नसला तरी याच्या पायथ्याजवळ असणारी धनगर वस्ती इथपर्यंत आपल्याला सहज जाता येते. चांगल्यापैकी रहदारीची सुविधा झाल्यामुळे तिथपर्यंत आपल्याला सहज पोचता येईल. हा भाग बहुतांशी बोरघर या गावामध्ये येतो. या डोंगरामुळेच ते गाव या ठिकाणाहून दिसत नाही आहे, परंतु या डोंगराच्या पलीकडे त्या गावातील वस्ती आहे.
एवढं फिरून फिरून थकल्यानंतर आता खरोखर आम्हाला काहीतरी थंड पोटामध्ये गेलं पाहिजे याची जाणीव झाली. लगेचच आम्ही वळलो कुल्फीच्या गाडीकडे आणि मग म्हटलं चला आता कुल्फी काढून घेऊया. जवळच सगळी ओळखीची लोकंसुद्धा मिळत होती. कोण उसाचा रस घेत होते, कोण अजून काय खरेदी करत होते आणि यांना हॅलो हाय टाटा करत करत आम्ही कुल्फी खाऊ लागलो. मात्र एका ठिकाणी न थांबता ती कुल्फी घेऊन आम्ही सरळ दुसरीकडे पुन्हा आम्ही भ्रमंतीसाठी निघून गेलो. पाहताय आपण अशा पद्धतीची ही वेगवेगळ्या पद्धतीची दुकानं खूप दूरदूरपर्यंत पसरली होती.
मेहंदीच्या दुकानातली जर गर्दी पाहिली तर खरोखर वेगवेगळ्या डिझाईनने मन भरून गेलं होतं. पण अशा पद्धतीचे मी तर अजून स्वतःवरती काही अजून काय मेहंदी कधी काढलेली नव्हती, त्याच्यामुळे काय तिथं मी काही थांबलो नाही. या ठिकाणी सर्वसामान्यपणे पिण्याचं पाणी लोकांना सहज उपलब्ध असतं. अशी जागोजागी ओळखीची लोक, आमचे मित्रमंडळी मिळत असल्यामुळे त्यांनाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा मोह काय आवरला नाही. किल्ल्यावरती असणारा हा दर्गा हा सुद्धा एक मुस्लिम भाविकांचं एक श्रद्धेचं स्थान म्हणून ओळखला जातो. शेजारी असणारी मोठी मोठी झाडे आणि त्यांची असणारी सावली त्याच्यामुळे सहज पर्यटक या ठिकाणी बसलेले, थांबलेले बघायला मिळतात.
मंडणगडच्या किल्ल्यावरती फारच मोजक्या प्रमाणावर गोड्या पाण्याचे साठे आपल्याला आढळून येतात. पैकी एक की ज्याचा डागडुजी होऊन या ठिकाणी विहिरीच्या स्वरूपात झालेलं बांधकाम आपल्याला बघायला मिळतो आणि आजच्या या दिवशी पूर्णपणे पिण्याचा पाण्याचा पुरवठा जो आहे तो याच विहिरीच्या माध्यमातून आपल्याला केलेला बघायला मिळतो. mandangad killa फिरत असताना या ठिकाणी सूचना फलकाच्या द्वारे इथं आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीची या ठिकाणी पार्श्वभूमी आहे, याचा पूर्ण इतिहास आपल्याला सूचना फलकाच्या माध्यमातून बघायला मिळतो. आणि खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे या ठिकाणी उत्खनन चालू ज्या वेळेला झालं, कोणीतरी माहितगाराने सांगितलं की या ठिकाणी त्या शिवाजी महाराजांच्या काळातील काही वस्तू मिळू शकतात, असा ज्या वेळेला चर्चेला आला मुद्दा, त्यावेळेला इथे उत्खनन सुरू झालं आणि खरोखर त्या उत्खननातून जी एक वस्तू मिळाली ती म्हणजेच तोफ ही आता प्रदर्शनासाठी इथे ठेवलेली आपल्याला बघायला मिळते. ही प्रचंड आकाराची तोफ ही याच उत्खननातून मिळालेली आहे. त्याच्यामुळे अजून एक थोडंसं कुतूहलाचा भाग म्हणून अजून काही उत्खनन केले असता त्या काळातील काही गोष्टी इथून मिळू शकतील का, असा सुद्धा एक अभ्यासकांच्या, जाणकाराच्या चर्चेचा एक विषय आहे. गडचा killa पाहत असता असता आणि या किल्ल्यावरून ही भ्रमंती करत असता सहज पावले इथे येऊन थांबतात, कारण या बोरीच्या झाडाखालीच या ठिकाणी बसण्याची थोडीशी व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी खरोखर निहाळण्यासारख्या काही बाबी आहेत. ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यातला जो काही फरक आहे तो एका ठिकाणी बसून निहाळण्यासारखा आहे, तो म्हणजे हाच तो पॉईंट. या ठिकाणी आपण बघतो हा mandangad शहर या ठिकाणी वसलेलं आहे आणि लागूनच या डोंगराच्या या रस्त्याच्या बरोबर खालून जो माहूसारख्या गावाचं जे दृश्य आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे शहरी भाग आणि त्यातलं थोडक्यात सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि त्याचबरोबर ग्रामीण भाग आणि त्या ग्रामीण भागातलं असणारे नैसर्गिक अनुभूती या सगळ्यांचे दृश्य एका जागेवर बसून जर निहाळायचं असेल तर आपल्याला या पॉईंटवर आल्याशिवाय पर्याय नाही. आणि बघा, ही गर्दी इतकी प्रचंड इथे झालेली आहे. सहज खूप काय बोलकी चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
अरे तू इकडे इकडे दोघांनी बघा. नाही काढ तसं पण काढ काढ.
किल्ल्यावरील इतिहासकालीन ही आठवण आणि आपल्या प्रत्येकाचा संग्रह असली पाहिजे असं जाणून प्रत्येकजण या ठिकाणी फोटो काढण्याचा मोह नक्कीच कोणालाही आवरत नाही. ही गर्दी आपण बघतोय, हे संपूर्ण याचंच हे कुतूहलाची बाब म्हणून या ठिकाणी बघायला आलेले आहे. याची माहिती मिळवल्यानंतर या ठिकाणी आता आपण बघणार आहोत पुन्हा एकदा गोड्या पाण्याचा साठा असणारे तलाव. या ठिकाणी आता आपण जाऊया. हाच तो गोड्या पाण्याचा तलाव की मे महिन्याच्या अगदी शेवट शेवटपर्यंत ज्याच्यामध्ये पाणी असतं. किल्ल्यावरती अशा पद्धतीने गोड्या पाण्याचा साठा असणं हे त्या काळातला महत्त्वाचा भाग मानला जायचा. आणि त्या पद्धतीने हाच तलाव अजून जो आपल्याला वरती रस्ता दिसतोय त्याच्या बरोबर त्याच बाजूला आहे का कोणास ठाऊक, त्यावेळेला तो एकच कदाचित असू शकेल, परंतु दोन्ही ठिकाणी पाण्याची लेवल ही सारखीच असलेली आपल्याला बघायला मिळते. आणि बरोबर खऱ्या अर्थाने शोभून दिसते तो याच तलावाच्या वरत्या बाजूला असलेला मंदिर. सध्या त्याचं नूतनीकरणाचं काम चालू असल्यामुळे यावर्षी इथे श्री गणेशाचं आपल्याला दर्शन घेता आलं नाही आहे. तरी परंतु आजच्या या दिवशी भक्तांची मांदियाळी या ठिकाणी फुललेली आपल्याला बघायला मिळते.
सोनं काही वेगळं दागिन्याचं सौंदर्य आपल्याला दिसतं, पण त्या सौंदर्याच्या मागे असलेलं जर सोनं नाहीसं झालं तर सौंदर्य येणार कशावर?
mandangad शहराला लागून असणारा हा वायव्येकडील भाग, त्याच्यामध्ये आपल्याला इकडे चिऱ्याच्या खाणी लागूनच दिसत आहेत. ही मंडणगडची सीमा म्हणावी लागेल.
तसं सारं विश्व जे आहे ते परमेश्वरच आहे साक्षात.
याच्याबरोबर तिकडे पाट, सुर्ले, ढांगर, बुरी आणि तदनंतर मग महाडची म्हणजे महाडकडे जाणारी सावित्री नदी, अशा पद्धतीने हे मंडणगडची सीमासुद्धा काही अंशी अस्पष्ट का होईना आपल्याला या माध्यमातून दिसण्यात येतात.
किंबहुना परमेश्वराशिवाय दुसरं काही नाही. पशु पक्षी प्राणीमात्र, निसर्ग, डोंगर, पर्वत, दर्या खोऱ्या सगळं जे काही आहे ते परमेश्वराचं साक्षात रूप आहे. किंबहुना विश्वरूप परमात्मा हा या रूप.
पूर्वीपासून चालत येणारी ही पायवाट आज वेगवेगळ्या सुविधा या गडावर झाल्यामुळे ही काहीशी आता दुर्लक्षित राहिलेली आहे. परंतु किल्ल्याच्या तटबंदी लागूनच असणारं किल्ल्याचं हे प्रवेशद्वार मानलं जातं. याच्या काही अवशेष या ठिकाणी मोडकळीत आलेले दगड, कमानीचे दगड आपल्याला बघायला मिळतील. तुर्तास इथे गवत वगैरे भरपूर असल्यामुळे आज ते स्पष्टरित्या जाणू शकत नाहीत, परंतु हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे.
फिरल्यानंतर खऱ्या अर्थाने आता गरज लागली ते एक लिंबू सरबत, तर आता मला उसाचा रस पाहिजे होता. सगळ्याच काही गोष्टीची उपलब्धता या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे आता मी उसाचा रस घेतोय. खूपच सुंदर आहे आणि एवढा वेळ फिरणारा आल्यानंतर थकवा या ठिकाणी आता नक्की गेल्यासारखं सुद्धा समाधान वाटतंय.
उसाचा ग्लास हातात घेत आम्ही आलो तो थेट तरुणांचा आजच्या दिवसाचं आकर्षण किल्ल्यावरील म्हणजे क्रिकेटच्या स्पर्धा. खरोखर इथे तर झुंड पडलेले असते. तालुक्यातील वेगवेगळे गावांचे संघ या ठिकाणी आपले वर्चस्व दाखवण्यासाठी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले असतात. आपापल्या संघाला प्रोत्साहित करण्यासाठी त्या त्या गावातली मंडळीसुद्धा मोठ्या जमावाने या ठिकाणी सामील झालेली असते. संध्याकाळ नव्हे नव्हे तर कदाचित रात्र होईपर्यंत हे सामने चालू असतात आणि दरवर्षी कोण बाजी मारतो यापेक्षा यावर्षी आता कोणी बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि हेच ते mandangad किल्ल्यावरच्या या गणेशोत्सव मंडळातले हे सर्व पदाधिकारी की ज्या. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला याच्या बोलक्या प्रतिक्रिया मला नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.